नमस्कार मित्रांनो, आठ दिवसापासून अवकाळी पावसाने कहर केला असून भर उन्हाळ्यात मराठवाड्यात पावसाळ्याची अनुभूती येत आहे. पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. धाराशिवमध्ये सात तर लातूर जिल्ह्यात पाच महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वादळी वाऱ्याने अनेक घरावरील पत्रे उडून गेले आहेत. मे महिन्यातच धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसाने तडाखा दिला आहे. पर्जन्यमापकावर झालेल्या नोंदीनुसार गुरुवारी दुपारी बारा वाजेपर्यंत तब्बल सात मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. लातूर शहरासह औसा निलंगा तालुक्यात बुधवारी रात्री मुसळधार पाऊस झाला आहे. परभणी जिल्ह्यात बुधवारी सायंकाळी ते गुरुवारी सकाळपर्यंत बावीस मंडळामध्ये तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. हिंगोलीत ही वादळी पावसामुळे पिकासह महावितरणचेही खांब पडल्याने नुकसान झाले आहे. आठवडाभरापासून नांदेड जिल्ह्यात खरीप हंगामाची पूर्वतयारी करण्याची वेळ असताना मान्सूनपूर्व पावसाने जिल्ह्यात दणादण उडवले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भिंत कोसळून एका मुलीचा मृत्यू झाला आहे, तर दहा जण जखमी झाले आहेत. संभाजीनगर जिल्ह्यात आठवडाभरापासून सुरू असलेला अवकाळी पाऊस आता जीवावर उठला असून बुधवारी मध्यरात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे घराची भिंत पडून कन्नड येथे एका बारा वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. सलग आठ दहा दिवसापासून मराठवाड्यात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात मान्सूनपूर्व पाऊस सुरू आहे. परिणामी नदी नाल्यांना पाणी आले आहे. रानमाळ हिरवळ नजरेस पडू लागली आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस सुरू असून यामध्ये नदी नाल्यांना पाणी आले आहे. काही भागात जोरदार पाऊस होत असल्याने खरीपाच्या मशागतीची कामे खोळंबली आहे, तर काही ठिकाणी फळबागाचेही नुकसान झाले आहे. धन्यवाद.